हॅलो बहिणींनो, जे माझे मैत्रिणी असतील, जे माझ्या बहिणी असतील, त्यांना मनापासून welcome. काल ब्लॉग टाकला होता मी, तो बघितला असेल तुम्ही. ब्लॉगचा विषय होता, ब्लॉक केलं होतं तिने मला. आता सुद्धा ब्लॉकच आहे, बट मी इन्स्टाला मेसेज केला, जीपीवर मेसेज केला होता, मला रिप्लाय आला. मी तुम्हाला एक फॅमिली समजतो म्हणून मी सगळ्या गोष्ट शेअर करतो तुम्हाला. आणि मला छान वाटतं की जेव्हा पण मी डिप्रेस असलो, काही असलं तरी तुम्ही माझी काळजी घेता आणि बरं वाटतं मला खूप खूप, म्हणजे खूप भारी वाटतं मला की जे आपले बोलतात ना, घरातले तर असतात आपल्या सपोर्टला, पण जे तुम्ही मला जे मोटिवेशनचे मेसेज पाठवतात, XYZ काळजी घेता, मला खूप बरं वाटतं. आणि मी प्रत्येकाचा मेसेज बघतो, रिप्लाय कधी कधी द्यायला जमत नाही मला, <clears throat> त्यासाठी लाईव्हला सुद्धा येतो मी. तर होतात भांडणं, सगळे मला तेच बोलले की भांडणं होतात नेहमी. <clears throat> काल पण मित्राच्या हळदीला गेलेलो, बघू शकतात. रात्री जाम म्हणजे जाम लेट झालो मला, 3 वाजले मला घरी यायला. <clears throat> घरी आलो, मग रात्री समोरचं पण झोपले नव्हते, म्हणजे ती व्यक्ती पण झोपली नव्हती. मला सॅड ब्लॉगमध्ये नाव घ्यायला आवडत नाही, बट होतं. आणि माझे मित्र बोलतात, अरे बोलतात तुझ्यासोबत ना प्रत्येक लोकांसोबत होतं ते, पण शॉर्ट आउट करायचे matter, sort out means solve करायच्या प्रत्येक गोष्ट, तर करायचा प्रयत्न करतो मी. <clears throat> माझा आवाज पण बघू शकता, माझा घसा बसला आहे. <clears throat> So असंच चालू आहे. तर म्हटलं की तुम्हाला सांगावं का, आता उद्या मी डायरेक्ट जाणार आहे, फोन बिन नाही करणार, डायरेक्ट जाणार आहे, घेऊन येणार आहे तिला. माझा मित्र मला बोलला की डायरेक्ट जा, मित्र मैत्रीण कोणतरी बोललं मला की डायरेक्ट जा आणि घेऊन ये तिला. सो मी उद्या जाणार आहे, घेऊन येणार. उद्याचा ब्लॉग बघू, म्हणजे जे होईल ते, म्हणजे जे असेल ते मी तेच दाखवणार तुम्हाला, म्हणजे घडणार तेच दाखवणार, बघू, ठीक आहे. आणि तुम्ही ब्लॉग एन्जॉय करा, एन्जॉयच करा तुम्ही, एवढंच बोलतो. माझी लाईफ तुम्ही एन्जॉय करा, पण जे काय असेल ते मी खरं खरं सांगतो जे आहे ते, कारण सोशल मीडियावर सुरुवात झाली होती माझी आणि सोशल मीडियावरतीच आता आहे. म्हणजे जेवढं प्रेम मला खरं सांगू भरपूर, मला जे माझ्या शाळेतल्या मित्रांनी माझी काळजी नाही घेतली तरी तुम्ही इन्स्टावर माझी एवढी काळजी घेतात ना, असं नाही काळजी फक्त इन्स्टावर घेतात, भेटायलासुद्धा येतात पोरं, बरं वाटतं. कॉलिंग बिलिंग पण एवढं आहे की मी आता थोडं बिझी असतो, त्याच्यामुळे मला कोणाशी बोलता येत नाही. तुम्ही तुमचं असंच प्रेम द्या मला, खूप भारी वाटेल. आता थोडे दिवस खराब चालू आहे माझे, पण तुमचं प्रेम असेल ना तर परत Vikrant gaikwad जसा होता आधी तसा परत तुमच्यासमोर प्रेझेंट राहील. समजलं तुम्हाला? फक्त तुम्ही साथ द्या आणि पॉझिटिव्ह बोलत जा. <clears throat> आणि मला नाही येत ड्रेसिंग सेन्स मारायला, कसे कपडे घालायचे XYZ नाही येत. आणि काय करू, मला ना म्हणजे असं वाटतं नको, बट तुम्ही पण चांगल्यासाठी बोलतात मला, मी चांगल्याच्यातच घेतो, कोणाला वाईट बोलत नाही. मनातून मी कधीच कोणाला वाईट बोलत.
बघू शकतो लॅपटॉपवरती आता आम्ही जाणार आहे. सांगेन तुम्हाला का कधी मी कुठे जाणार आहे आता. बघू शकता तुम्ही, असा पसारा असतो माझा, चादर बिदर. काल हळदीवर आलो, कसा झोपलो मलाच माहिती नाही. पिवळं पिवळं झालं दिसतं ना तुम्हाला. लॅपटॉप ठेवला आहे, चार्जर ठेवला आहे. सो उद्याचा ब्लॉग तुम्ही बघा. जे म्हणजे फॅमिली त्यांनीच बघा. मला जे निगेटिव्ह बोलतात त्यांनी नका बघू, पॉझिटिव्हमध्ये असते. आणि तुम्हाला कसे ब्लॉग पाहिजे तसे मी प्रयत्न करतो, पण मध्येच भांडणं होतात, काय होतं XYZ मला समजत नाही माझ्या आयुष्यात काय चालू आहे मग. ठीक आहे, आणि जे मला ओळखतात तुम्ही पण केलं केलं असेल प्रेम, तर प्रेम भेटतं, पण प्रेमाला निभायला पण खूप ताकद लागते. चला बोलू आपण उद्या, ठीक आहे.